प्रश्न विचारा, प्रश्न.
साठी माझा शासनाला प्रश्न प्रश्न असा आहे सन्मान्य सभापती महोदय, चौदा ऑक्टोबरच्या शासन निर्णयाची तात्काळ अंमलबजावणी करण्यासाठी शालेय शिक्षण विभागासाठी दोन हजार नऊशे पंच्याण्णव कोटी रुपये तरतूद करण्यात आलेली आहे. त्यामधून नऊशे सव्वीस कोटी रुपये परावर्तित करून या शाळांना आपण न्याय देणार का? दुसरा माझा प्रश्न असा आहे, तसेच दोन दिवसापूर्वी धनंजय नागरगोजे यांचा दुर्दैवाने मृत्यू झालेला आहे, त्यांच्या कुटुंबाला शासन दहा लाख रुपये सानुग्रह अनुदान देणार आहे का? अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षकांना शासनाकडून सेवेत अकाली मृत्यू झाल्यास कोणतेही लाभ त्यांना मिळत नाही, त्यांच्या कुटुंबांना मिळत नसल्यामुळे त्यांचे जी पी एफ किंवा एन पी एस खाते उघडून त्यांना लाभ देण्यात येणार का?
सभापती महोदय, टप्पा अनुदानाच्या संदर्भामध्ये शासन सकारात्मक आहे आणि या संदर्भामध्ये जे काही टप्पा अनुदानाच्या संदर्भात पात्रतेचे जे काही निकष आहेत ते तपासून जे पात्र ठरणाऱ्या शाळा आहेत तर त्या शाळांना अनुदान मंजूर करण्याची प्रक्रिया सुरू केली जाईल. नागरगोजे यांच्याविषयी जे काही आपण मुद्दा या ठिकाणी उपस्थित केलेला आहे, नागरगोजे हे शिक्षण सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या अंतर्गत आश्रमशाळेतील शिक्षक होते. ती दुर्दैवी जी काही घटना त्या ठिकाणी झालेली आहे, निश्चितपणे या संदर्भामध्ये विभागाच्या मंत्री महोदयांच्या कानावर घालून या संदर्भामध्ये पण सकारात्मक निर्णय घेण्याची विनंती केली जाईल.
आजगावकर.
कारण तत्कालीन शिक्षण मंत्र्यांनी पावसाळी अधिवेशनामध्ये घोषणा केली होती की एक जूनपासून हे अनुदान दिलं जाईल आणि त्याची तरतूद हिवाळी अधिवेशनामध्ये केली जाईल असा सभागृहामध्ये दिलेला शब्द होता. त्याची हिवाळी अधिवेशनामध्ये तरतूद झालीच नाही. त्यानंतर आता अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सुद्धा या शिक्षकांसाठी कुठल्याही प्रकारची तरतूद नाही. आत्महत्या होत आहेत, कोण हार्ट अटॅकनं त्या मृत्यू होतोय. तर या ठिकाणी मंत्री महोदय जी तीन हजार शहाऐंशी कोटीची जी तरतूद आहे यातील जी अतिरिक्त रक्कम आहे ती या ठिकाणी टप्प्यावरच्या शिक्षकांसाठी त्यांनी द्यावी आणि ती आपण देणार का? त्याच.
सभापती महोदय, मी उत्तर देताना सांगितलं की या संदर्भामध्ये शासन सकारात्मक आहे. सन्माननीय सदस्य महोदयांनी जो काही पर्याय या ठिकाणी ठेवलेला आहे तो निश्चितपणे त्या ठिकाणी तपासून घेतला जाईल आणि लवकरात लवकर, खरं जर बघायला गेलं तर टप्पा अनुदानाचे जो काही इतिहास आहे हा सन दोन हजार पासूनचा आहे आणि मग मध्यंतरीच्या काळामध्ये जे जे काही वेळोवेळी निर्णय झाले त्या निर्णयांची अंमलबजावणी करणं ही आपली सर्वांची निश्चितपणे जबाबदारी आहे आणि म्हणून लवकरात लवकर सकारात्मक निर्णय या संदर्भातले घेतले जातील.
दराडे.
धन्यवाद. बीड जिल्ह्यातले नागरगोजे हे शिक्षक मृत्युमुखी पावले. त्यांच्या घरच्या मंडळीला किंवा मुलाला शासकीय नोकरी देणार का? पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, जे महाराष्ट्रामध्ये चार शिक्षकांची आत्महत्या झाली त्यांना पन्नास लाख रुपये अनुदान देणार का? त्यानंतर संच मान्यता जोपर्यंत होत नाही तोपर्यंत पोर्टलला भरती होत नाही, त्यामुळे संच मान्यता हे कधी होणार आहे?
सभापती महोदय, सन दोन हजार चोवीस पंचवीस ची संच मान्यता करण्याची प्रक्रिया आता अंतिम टप्प्यात आहे. काही तांत्रिक त्रुटी होत्या त्या दूर करण्यात आलेल्या आहेत.
सभापती महोदय, माझे या संदर्भात चार प्रश्न आहेत. दहा ऑक्टोबर दहा ऑक्टोबर रोजी मंत्रिमंडळाच्या बैठकीत अठ्ठावन्न हजार चारशे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना टप्पा अनुदानाच्या योग्य त्या टप्प्याचे अनुदान मंजूर करण्याचा निर्णय हा झालेला आहे. अनुदान वितरणाच्या मंत्रिमंडळाचा निर्णय अंमलात न आणल्यामुळे
तुम्ही उत्तर दिल्यानंतर तुम्ही काय बोललेच नाही. आता त्यांचा प्रश्न झाल्यानंतर तुमचं काही नाही.
अनुदान मंजूर करण्याचा निर्णय मंत्रिमंडळाचा आहे, तो निर्णय अंमलात न आणल्यामुळे मंत्रिमंडळाचा होत असलेला अवमान दूर करण्यासाठी तात्काळ चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाप्रमाणे अनुदान वितरित केल्या जाईल का, हा माझा पहिला प्रश्न आहे. शाळा कोणत्याही टप्प्यावर असो, त्या शाळेला वीस टक्के अनुदानाच्या टप्प्यावर गोठवून ठेवणे शासनाच्या बिझनेस रूलमध्ये बसणारे आहे काय? आणि सरसकट अनुदानाचे तत्कालीन मंत्र्यांनी दिलेले आदेश दुरुस्त करून प्रचलित टप्पा अनुदानाचे मंत्रिमंडळाने मंजूर केलेले धोरण शासन जाहीर करील काय? आणि शेवटचा प्रश्न आहे, शिक्षकाला अर्धपोटी अथवा उपवाशी ठेवल्यामुळे अनेक वर्षे दर्जेदार शिक्षणात पहिल्या क्रमांकावरील राज्याला सातव्या क्रमांकावर ढकलण्यात आले आहे. टप्पा अनुदानाचे प्रचलित धोरण संस्थगित करून शिक्षणा शिक्षणात राज्याला देशात शेवटचा क्रमांक गाठायचे आहे काय?
मंत्री महोदय.
सभापती महोदय, टप्पा अनुदानाच्या संदर्भामध्ये जे वेगवेगळ्या शासन निर्णयांचा आपण या ठिकाणी उल्लेख केलेला आहे, खरं म्हणजे दोन हजार तेवीसचा जो काही शासन निर्णय आहे त्याची अंमलबजावणी करण्याच्यासाठी सुद्धा जे काही निकष होते त्या निकषांची तपासणी करायलाही सहा महिने कालावधी त्या ठिकाणी लागलेला होता. हो, आणि म्हणून जे काही निकष आहेत त्या निकषांप्रमाणे तपासणी करणं याच्यासाठीचा जो काय अवधी लागेल तेवढाच अवधी लागणार आहे. आणि ते तपासणी झाले की अ, सभापती महोदय, टप्पा अनुदानाची सुरुवात ही दोन हजारच्या पासूनची आहे आणि म्हणून वेळोवेळी या संदर्भातले जे काही शासन निर्णय निर्गमित केलेले आहेत त्याची पण यादी आहे इकडे. परंतु आपलं सर्वांचं जे उद्दिष्ट आहे की आता जे काही निर्णय झालेला आहे त्या निर्णयाची अंमलबजावणी झाली पाहिजे आणि म्हणून या संदर्भातले जे काही कागदपत्र आहेत, जे काही निकष होते त्याची तपासणी केली जाईल आणि त्याप्रमाणे अंमलबजावणी केली जाईल. त्याच्यामध्ये सन्माननीय आमदार महोदयांनी जो काही एक पर्याय सुचवलेला आहे त्याचाही शासन सकारात्मक विचार करेल.
अभिजित वंजारी.
किरण सरनाईक सरांच्या लक्षवेधीच्या माध्यमातून जे सर्व सदस्यांनी या ठिकाणी प्रश्न उपस्थित केले आणि पहिल्या त्यांच्या प्रश्नावर जे मंत्री महोदयांनी उत्तर दिले आणि आताही अभ्यंकर सरांच्या प्रश्नावर जे उत्तर दिले त्याच्यावर आमची हरकत आहे. त्यांचं म्हणणं आहे की अनुदानाच्या टप्पावाढीच्या संदर्भामध्ये जे काही निकष आहे ते तपासले जातील आणि त्याच्यानंतर मग त्या ठिकाणी त्यांना अनुदान वितरित केलं जाईल अशा पद्धतीचं उत्तर दिलं. मुळात या ठिकाणी गेल्या सोळा वर्षापासून या संदर्भामध्ये शासनानं वेगवेगळे जे शासन निर्णय निर्गमित केले तेव्हा त्यांनी त्याची पूर्ण तपासणी केलेली आहे. कॅबिनेटमध्ये निर्णय झाला आणि म्हणून मग चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा निर्णय हा शासनानं घेतलेला आहे आणि त्याच्यामुळे आता तेवढा शासन निर्णय घेतल्यानंतर पुन्हा त्याची तपासणी करण्याची आवश्यकता नाही, निकष तपासण्याची आवश्यकता सुद्धा नाही आहे. आता फक्त आणि फक्त या साठ हजार शिक्षकांना त्यांचा तो निधी वितरित करून त्यांना त्या ठिकाणी टप्पावाढ देणं गरजेचं आहे. हे आपण कुठल्या तारखेला देणार असं स्पेसिफिक प्रश्न आमच्या सर्व पदवीधर आणि शिक्षक आमदारांचा या ठिकाणी आहे, त्याचं कृपा करून उत्तर द्यावं. आणि हे उत्तर जर पटलं नाही तर माझी विनंती राहील की आपण सभागृह बंद बंद पाडलं पाहिजे, अन्यथा आपण बहिर्गमन केलं पाहिजे अशी माझी विनंती आहे.
मंत्री महोदय.
सभापती महोदय, मी पहिल्यांदा स्पष्टपणे सांगितलंय, या संदर्भामध्ये शासनाची सकारात्मक भूमिका आहे. जो काही शासन निर्णय यापूर्वी घोषित झालेला आहे त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी, त्याच्यासाठी जे त्या शासन निर्णयामध्ये जे जे मुद्दे उल्लेख केलेले असतील तर ते त्याप्रमाणे मार्गक्रमण करावं लागेल ना, आणि ते मार्गक्रमण करणार आणि त्याची अंमलबजावणी करणार.
मंत्री महोदयाचं ऐकू आपण.
त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी केली जाईल.
विक्रम काळे.
नाही नाही सभापती सभापती महोदय सभापती महोदय या खात्याला दादा भुसेजी, शिक्षण मंत्री दादा, अर्थमंत्री दादा. सभापती महोदय, आता पुरवण्या मागण्या झाल्या, त्याच्यामध्ये सुद्धा ही मागणी मान्य होईल अशी आमच्या सर्व शिक्षक आमदार, पदवीधर आमदार आणि राज्यातल्या साठ हजार शिक्षकांना आशा होती. सभापती महोदय, की दादा आता दादांकडं शिक्षण मंत्रीपद आलंय आणि अर्थमंत्री दादा आहे म्हटल्यावर आम्हाला वाटलं की याच्यातून निश्चित मार्ग निघणार. पण दादा तुम्ही तर गोलगोलच उत्तर देताय. सकारात्मक सरकार आहे तर मग आम्ही इथं बसलोय कशासाठी? ती सकारात्मकता आतापर्यंत का नाही दाखवली? तुम्ही मंत्रीपदाचं सूत्र हातामध्ये घेतल्यावर पुरवणी मागणी झाली, अर्थसंकल्प झाला, त्याच्यामध्ये ही तरतूद झाली नाही म्हणून आम्ही टाहो फोडतोय. काल शिक्षकांना आत्महत्या जरी तुमच्या खात्याची नसली, सामाजिक न्याय विभागाची आम्ही मान्य करतोय, पण शेवटी तो शिक्षक आहे आमचा. याच्या तर जी आर्थिक तरतूद जवळपास एकवीसशे कोटी रुपयाची आपल्या शिक्षण विभागाला दिलेली आहे, दिलेली आहे तरतूद कशासाठी की पुढील वर्षाच्या वेतन आणि इतर खर्चासाठी. तर एक मिनिट, त्याच्यामधून ही जी तरतूद दिलेली आहे याच्यामधूनही आपण मार्ग काढू शकतो. त्याला आपल्याला वित्त विभागाकडे जावं लागेल. तेव्हा तसा प्रस्ताव तुम्ही वित्त विभागाकडे पाहून किमान या सगळ्या जी आर काढल्यामधील ज्या शाळा आहेत त्यांना वाढीव वीस टप्पा देण्यासाठी किमान या महिन्यापासून तरी वेतन देण्यासाठी आपण परवानगी द्यावी, याबाबतचा प्रस्ताव आपल्या खात्याकडून तातडीनं जाईल का आणि त्याला आपण अर्थमंत्र्याकडे जाऊन मान्यता घेणार का, हा माझा अतिशय मुद्देसूद प्रश्न आहे.
प्रश्न.
तो आपण कराल का हे तातडीनं सांगावं.
मंत्री महोदय.
सकारात्मक हे तर आम्ही ऐकतोय, ते छापलेलंच आहे तुम्ही.
सभापती महोदय, मी पहिल्या प्रश्नाचं उत्तर देत असतानापासून सांगतो आहे, टप्पा अनुदानाच्या संदर्भामध्ये शासनाचं सकारात्मक व्ह्यू आहे. काळे आदरणीय काळे साहेबांनी जो काही मुद्दा अधोरेखित केलेला आहे, निश्चितपणे त्याच्यातनं आपण कसा मार्ग काढू शकतो आणि लवकरात लवकर हे टप्पा अनुदान आपल्या शिक्षक बांधवांच्या पर्यंत कसं देऊ शकतो या दृष्टिकोनातनं मार्ग काढला जाईल.
लिंगाडे साहेब, लास्ट.
सभापती महोदय, या टप्पा अनुदानाचा जो प्रस्ताव आहे आणि याचं जाहीर करण्यात आलं होतं निवडणुकीच्या पूर्वी, तर मला असं म्हणायचं आहे की मंत्री महोदयांनी इथं सांगितलं की आम्हाला हे तपासायचं आहे, पण मी मंत्री महोदयाला विचारू इच्छितो की ऑलरेडी वीस टक्क्याच्या शाळा आहे त्या चाळीस साठ ऐंशी वर जाणार आहे, त्यामुळे त्याला काही तपासण्याची फारशी गरज नाही आहे आणि त्याला आर्थिक तरतूद करून फक्त आपण एक तारीख या ठिकाणी आम्हाला द्यावी की या तारखेपर्यंत आम्ही हे टप्पा अनुदान घोषित देणार आहोत.
शिक्षकाचा प्रश्न असल्यामुळं सगळ्यांना बोलायचंय.
आम्हाला सर्व आमदारांना अपेक्षित ही तारीख आहे. आपण मगापासनं पहिल्या प्र प्रश्नापासनं मंत्री महोदय आपण उत्तर देताय की सरकार सकारात्मक आहे. आम्हाला माहिती आहे सरकार सकारात्मक आहे, परंतु आम्हाला ही तारीख पाहिजे की कोणत्या तारखेला आपण हे देणार, हे आम्हाला अपेक्षित आहे.
सभापती महोदय, हा एका क्षणामध्ये उत्तर देण्याचा विषय येत नाही. या संदर्भामध्ये शासन जेव्हा सकारात्मक असं बोलतो आहोत तर निश्चितपणे याची अंमलबजावणी जे जे काही शासन निर्णय यापूर्वीचे आहेत त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करणं इथं जो पण कोण असेल त्याची जबाबदारीच राहणार आहे. आणि म्हणून त्याच्यातनं मार्ग काढून आणि अधिवेशन संपण्याच्या पूर्वी पण आपण या संदर्भामध्ये बसूया. माननीय उपमुख्यमंत्री महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे आपण जाऊन याच्यातनं सकारात्मक मार्ग काढू.
मला वाटतं की हा लक्षवेधीच्या माध्यमातून उपस्थित झालेला प्रश्न आणि सन्माननीय सदस्यांनी उपस्थित केलेले मुद्दे आणि शेवटी शिक्षण मंत्री यांनी मान्य केलेलं आहे की आपल्या समवेत अधिवेशन संपण्यापूर्वी बैठक घेतो. मला वाटतं आपण आता या संदर्भामध्ये पुढे जाऊया. हो, बैठक सांगितली ना त्यांनी, मंत्री महोदयांनी सांगितली आता.